अरे, very very good morning Devaji.
Good morning, good morning. बोला लखनजी.
How are you? How are you?
Fine, fine.
Yes, very good, very good, very good.
बोला बोला, काम बोला पटकन, कामात आहे मी.
Devaji, you can win. I also win, you also win, okay?
अहो, ते इंग्लिश येईना जाईना, कशाला बोलायला फालतू तसली English?
We will work together and we
काम बोला हो, बोर करू नका, काम बोला का, काम आहे भरपूर.
नाही, जस्ट फोन केला मी, तुमचं काय चाललंय काय नाही बोलण्यासाठी.
काय नाही सर, बरं आहे बघा. तुम्ही चांगलं लुटलंय आम्हाला. मस्त आता आराम करायला लागला, बिन आहे कर्ज फेडीत बसायला, बस झालं. एवढं काय करावं होतं त्याच्याबद्दल? मोठं काम केलं माझं.
तर देवाजी, तुम्हाला म्हणजे जॉईनिंग का केली नाही तुम्ही?
सर, जॉईनिंगचं नाव का, दुसरं बोला काय बोलायचं असेल ते, नाहीतर उगा फालतू बोलू नका, मला वेळ नाही इथं.
कोणाला फोन लागला येऊ?
कोणाला लागला तुम्हाला माहित नाही का?
कोण बोलतंय?
देवाजी बोलतोय, देवाजी.
अरे देवाजी, तुमचा असा इतका क्रोध का करायला तुम्ही?
क्रोध म्हणजे क्रोध सारखं वागायला तुम्ही, क्रोध का करला म्हणा.
अहो, काल तुम्हाला फाईव्ह स्टारला नेलं मी, तिथं जीव घातलं.
अरे, बिल मी दिलंय त्याचं, फाईव्ह स्टारचं.
आणि बिल तर सिनियर सर
गप्पा गप्पा, मला इकडे हात धुवून येऊ दिसतात तर गायब झालं गाडीमधून.
सिनियर सर आपले जे पातळ हागे आहेत का, ते बोलले ना मी बिल देतोय म्हणून.
पातळ हागेन, तुम्ही काय गंडवायला लोकायली, असलं शोभते का तुम्हाला हा?
तुम्ही उगाच दिलं बिल, काय द्यायची गरज नव्हती ना तुम्हाला.
अरे काय ती हॉटेलवाल्यानं भांडे घासा ठेवायचं होतं का मला? भांडे घासायला का? भांडे घास म्हणला, ती बिल दे नाही तर.
अरे, don't panic, don't panic, okay? मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सब
सारखा मारील मला जर परत जर फोन केला तर. ठेव, मी कामात आहे.
Don't panic and calm down, calm down, okay?
अरे, सांगालो मी कामात आहे म्हणून, फालतू फोन करू नको मला परत परत.
तुम्हाला काय अडचण आहे का?
कशाची अडचण रे? पैसे नाही काय, पैसे दिले नाही, काय नाही. ते माझे 10,000 एक तर दिले नाही तर तरी बी मी हात धुऊ दिसतर पळून गेले. तुला चांगला बांधून मारणार होतो मी. पण उगा आता कसं आहे, जाऊ द्या म्हणलं.
5-50 लाख रुपये देऊ का तुम्हाला?
अरे, 5 रुपयाची अवकात आहे का तुझी? सांगायला इथं 5-50 हजार रुपये देऊ का म्हणा.
50,000 नाही बोललो मी, 5-50 लाख बोललोय.
5-50 लाख रुपये? अरे, 50 रुपये आहे का तुला हॉटेलमध्ये चहा जाऊन प्यायला? लोकांची इथे करायला लागला इथं नाटकं सांगायला, 50 लाख रुपये देऊ का?
तुमच्या गावामध्ये जे रस्ता
आहे का घालाय तुला फाटके?
तुमच्या गावामध्ये जो रस्ता झाला का डांबरी, तो माझ्या स्वखर्चातून केलाय मी.
तो खर्च पण केलाय का? म्हणून तुला लोक शिवाय देत होते काही की इथं.
1.5 करोड रुपयाचा रस्ता केला मी स्वतः.
अरे बस ए बाबा, कामाचं बोल, मला काम आहे दुसरं. पटकन उठव फोन तो. फोन ठेव, परत करू नको मला कॉल.
ते तुमच्यासोबत जे पाच जण पोर आलते ना, त्यांची जॉईनिंग का नाही केली, हे ह्यासाठी कॉल केला आहे मी.
ते पाच जण पोरं.
ते तू
त्यांना काय लूट बसू का काय त्यांचे घर भर पुढी? हा, आणि तुला जॉईनिंग करून तुझे पैसे पैसे देतो तुला, म्हणजे तू आयुष कर, म्हणजे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन आणि आम्ही इथं नांगर हाणतो लोकांचे व्याज बरोबर.
अरे, don't panic यार.
अरे, don't panic. तू ठेव बर का, नाही तर असा मारील तुला येऊन तिथं, तिथं कुत्र्यासारखा मारील तुला, पळायचं सुद्धा कळायचं नाही. ढेकळा ढेकळाने मारील तुला, ताणू ताणू मारील.
अरे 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 अरे, का क्रोध काय कामाचा आहे? क्रोध को
सध्या चिखल आहे, पाणी पडलं, चिखलात गोळसू गोळसू मारील तुला.
क्रोध को पालना सीखो तुम पहिले.
कशाचा क्रोध तर पाळणार आहे? ठेव फोन तू.
हा?
फोन करू नको इथून पुढे, सांगायला तुला.
हा, हॅलो हॅलो.
हा.
ओके ओके, मग मी सेमिनारला चाललोय, बोलू आपण नंतर, ओके.
हा, ठेव फोन. सेमिनारला मला तर फोन करा, फोन मध्ये घुसून मारील तुला. ठेव फोन.
एक बी जॉईनिंग व्हायना मायला, मामाची जॉईनिंग करून घेतो बरं आता.